आता आपल्याला शिमला मिरची भरून करणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य 2 शिमला मिरची, बेसन, खोबऱ्याचा तुकडा, 7-8 पाकळ्या लसणाच्या, जिरे आणि तिळं आणि <clears throat> धने आणि शेंगदाण्याचा कुट्टा, काळा मसाला, हळद आणि हे तीळ आणि बेसन हे सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याची थोडी पेस्ट करायची आणि पुन्हा त्याच्यामध्ये शिमला मिरचीमध्ये भरायचं आहे. आता आपण हे सगळं भाजून घेतले, शिमला मिरची भाजून घेतली, बेसन भाजून घेतले. आता याच्यामध्ये स्टफिंगसाठी पुन्हा एक तिळं आणि फुटाणे आपण ॲड करणार आहोत. आणि हे नंतर हे थोडंसं याला शालो फ्राय केलं आणि नंतर आता हे सगळं मिक्सर वाटे एक जीव करून घ्यायचा आणि याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं. आता आपल्याला शिमला मिरचीला रस्सा बनवण्यासाठी आपल्याला कांदा, टमाटो, 7 पाकळ्या लसणाच्या, जिरे आणि काळा मसाला, कांदा, टमाटो हे सगळं प्युरी भाजून प्युरी करायची, त्याची तयार करून घ्यायची. हा आता मसाला आपला झालेला आहे स्टफिंगमधला. तर आता त्याच्यामध्ये 1 चमच आपण दही टाकलेले आहे आणि आता त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स करून त्या शिमला मिरचीमध्ये भरवणार आहोत. आता आपण ते भाजून घेतले कांदा, टोमॅटो, त्याची प्युरी करून घेतली आणि आता त्याच्यामध्ये आपण हे शिमला मिरची भरीव सोडणार आहोत. आता आपण हे सगळे शिमला मिरची टाकली आणि त्याच्यामध्ये थोडासा त्याचा मसाला टाकायचा, थोडा पाणी करून आणि मग ते थोडंसं मंद आचेवर शिजून घ्यायचं आपल्याला, वाफ देऊन घ्यायची त्याच्यावर झाकण ठेवून. हे आपण स्टफिंगमध्ये भरवलेला आहे मसाला, त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, थोडंसं विसरलं, सॉरी. आता आपण तांदळाची भाकर बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य तांदळाचं पीठ 1 वाटी, जिरे, ओवा, कोथिंबीर, 1 चमच तेल आणि मीठ स्वादानुसार. आता आपण ही मळून घेऊ आणि याची भाकर बनवू. आता आपली ही शिमला मिरची भाजी आणि तांदळाची भाकर झाली आहे रेडी. आणि त्याच्यावर खोबरं खिसून टाकले, वल्ल खोबरं खिसून टाकले, सर्व केली. छान खा, आनंदात राहा.